पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
गुन्हेगारी क्षेत्रात असणाऱ्या कुटुंबांना गावाबाहेर काढा, अन्यथा आमचे स्थलांतर करा, खंडेराजुरी गावकऱ्यांची सरपंच यांना मागणी. तालुका मिरज, खंडेराजुरी वृत्त. सविस्तर वृत्त असे की दिनांक दोन मे खंडेराजुरी येथील युवक सुमित कांबळे यांची किरकोळ कारणावरून लग्नाच्या वरातीत नाचत असताना हत्या करण्यात आली होती. यामध्ये काही युवक दोषी आढळल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात आली होती. लग्नाच्या वरातीमध्ये सूरज आठवले, अतुल वायदंडे, रजित ढोबळे, आकाश ढोबळे, आकाश कांबळे, रोहन वायदंडे, सुहास वायदंडे, रोहित कांबळे या युवकांनी मारहाण केली होती. सदरचे युवक हे गावात गुंडागर्दी, धमकावणे, नशा करणे, बेकायदेशीर जमाव करणे, हातात शस्त्र घेऊन धाक दाखवणे अशा प्रकारची वागणूक करत असल्याने गावामध्ये शांतता भंग झाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गुंडागर्दी, दहशत करणाऱ्या अशा कुटुंबांना गावाच्या बाहेर काढावे अशी विनंती समस्त गावकरी यांनी निवेदनाद्वारे गावचे सरपंच यांच्याकडे केली आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Khanderajuri, Miraj.
परवा सुमित कांबळे यांची जी निर्घृण हत्या झाली, त्या निर्घृण हत्येचा आम्ही सर्व गावकरी या नात्यानं, म्हणजे ग्रामपंचायत सदस्य या नात्यानं नाही, पण गावकरी या नात्यानं नात्यानं मी त्याचा त्या घटनेचा निषेध व्यक्त करतो. आणि खरं वास्तविक ही घटना ज्या समाजामध्ये घडली त्या समाजाला ह्या समाजाच्या आज मोर्चात आलेला आहे. खरं तर या लोकांना इतके इतक्या संयमाने हे लोक आलेले आहेत, एक ही अक्षर त्यांनी वेळ वेळवाकडे बोललेलं नाही किंवा त्यांच्या वागण्यातनं, बोलण्यातनं, त्यांच्या कृतीतनं असं कुठलंही गोष्ट घडत नाही की बाबांनो ह्या समाजावर अन्याय एवढा होऊन सुद्धा ही लोकं एवढं शांततेने वागतात. तर यांची रास्त जी मागणी आहे की आमच्या घरी जे झालं ते इतरांच्या घरी होता कामा नये, म्हणूनसाठी आमचा आता मुलगा आम्ही गमावलेलाच आहे, पण इतर कुठला इतर कुणाच्या घरातला मुलगा जाता कामा नये, त्यासाठी अशा नराधमांना शिक्षा झाली पाहिजे. आणि इतर कुठले कुटुंब जे ज्यांच्यावर भविष्यात पाळी येईल त्यांचं रक्षण झालं पाहिजे, अशी जी माफक मागणी आहे. तर मी या गावच्या वतीनं गावच्या जबाबदार नागरिकांना आता सांगतो की गुन्हेगार प्रवृत्तीचे ही लोकं किती बारकी मोठी असू देत त्याचा काही विषय नाही, तर पण यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या परिपूर्ण होण्यासाठी जे काय सर ग्रामपंचायत वतीनं लागेल सहकार्य, ते सहकार्य ग्रामपंचायत करेल. आणि एक नागरिक म्हणून इथून पुढची जी गावामध्ये शांतता आणि सर्व समाजामध्ये एकी राहण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही सर्व सर्व समाजातील लोकांना सहकार्य करू. आज या बाकी आरोपी संशयित आहे सगळे लोकही, ज्या ज्या ज्यावेळी हे आरोपी सिद्ध होतील त्यावेळी मी ह्या सर्वांच्या या गावच्या वतीने एक आश्वासन करतो की नक्की अशी लोकं या गावावर गेली पाहिजेत. ही जी प्रवृत्ती आहे की तुम्हाला पोलीस स्टेशनच्या म्हणण्यापेक्षा तुम्ही आम्ही शोधून काढली पाहिजे या मताचे मी आहे. तर अशा प्रवृत्तींना आमचं कधी पाठबळ असणार नाही आणि नक्की या समाजाच्या पाठीमागं आम्ही ठामपणाने उभा राहू अशी पुन्हा एकदा मी ग्वाही देतो. आणि या सुमित कांबळेच्या कुटुंबीय कुटुंबियाच्या पाठीमागं आपण सर्वांनी उभं राहण्याची सध्या गरज आहे. आता ते विचार ते मिलिटरीमध्ये भरती झालेला मुलगा अगदी त्याची फिजिकल तेवढं राहिलेली होती आणि हातातोंडाशी एखादा गाव घरातला असं तरुण गेला तर काय अवस्था त्या घराची झालेली असेल याची नुसती कल्पना करा. आता आपण बघतो की दुसऱ्या घरात झालं आणि तेच घरात जर आपल्या झालं असतं तर ती काय घराची अवस्था झाली असं एक बारकाईनं आपण आपल्या आपल्याच घरात झाली असं समजून जर कल्पना केली तर फार भयंकर गोष्ट आहे. त्यामुळे अशा घटना भविष्यात पाठीमागे घडलेल्या नाहीत आणि भविष्यातही घडता कामा नयेत. त्यासाठी आपण एकत्र राहूया आणि या सुमित कांबळेच्या कुटुंबियाच्या पाठीमागं त्यांच्या दुःखात म्हणा आपण सहभागी होऊया आणि एकमेकाला सहकार्य करूया.
ते साईज कुठं आहे?
अजून कॉपी काढायला लाईट नाही रे. नाही.
त्यांनी बोलता तुम्ही. त्या पोलीस प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे, जो अजून मोकाट आहे त्याला तो मोकाटच फिरतोय आणि परवा ज्या टायमाला आम्ही तिथं जबाबला आलो त्याच्या कुटुंबातील काही सदस्य पोलीस स्टेशनच्या आसपासच फिरतात, जेणेकरून जी पण जबाब देणार आहेत. प्रशासनाला एक विनंती आहे, जी घटना घडल्या ती निंदनीयच आहे. त्यातून एक जो आरोपी आहे, संशयित आरोपी जो आहे तो अजूनही फरार आहे. त्याला लवकरात लवकर पकडून त्याच्या योग्य ती कारवाई व्हावी ही माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे. जेणेकरून परवा एकदा आम्ही ग्राम ह्याला पोलीस स्टेशनला गेलो असता तिथं जे काही आम्ही मुलं जबाबसाठी गेलो ते कोण कोण आले ते पाहण्यासाठी त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींची रांग लागलेली, परंतु तो आरोपी सापडत नाही. माझी विनंती एवढीच आहे की लवकरात लवकर त्याला शोधून काढून त्यांना योग्य तो दंडात्मक कारवाई व्हावी, कारण की गुन्हा हा एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालेला गुन्हा आहे. एवढीच आमची खंडेराजुरी ग्रामस्थांच्या वतीनं व ग्रामपंचायत सदस्य म्हणून माझी एक विनंती आहे.